नमस्कार. काय चाललंय मग लाडक्या बहिणीचं? सगळ्याला तीन तीन हजार रुपये आले. आले ना? आले. आणि सगळ्याला तीन तीन हजार रुपये येऊन ज्या बहिणी राहिल्या शिल्लक की ज्यांनी अर्ज झा केला नाही किंवा त्यांचा अर्ज व्यवस्थित काहीतरी प्रॉब्लेममध्ये आलेला आहे, तर त्यांना संधी दिलेली आहे. संधी दिलेली आहे की आणखीन तारीख वाढवून आणि तारीख वाढवून त्यांनी जे आता परवा जे आर परवा परवा मागच्या महिन्यात जे अर्ज भरलेत त्यांना पण साडेचार हजार रुपये अकाउंटमध्ये येणार आहेत येणार आहेत. म्हणजे वेळ गेली नाही, आपल्याला वेळ वाढून मिळालेली आहे. आणि आधी जे तीन तीन हजार रुपये मिळालेत त्यांना पण प्रति महा दीड हा दीड दीड हजार रुपये येणार आहेत. पण काय वाटते हो, बायकाच्या काय प्रतिक्रिया आहेत माहीत आहे? की दीड दीड हजार रुपये आले, लाडकी बहीण योजना सुरू झाली आणि दीड दीड हजार रुपये आले, पण त्या दीड हजार रुपये काही महिला तर बँकेचा व्यवहार करत नव्हत्या, काही महिला बँकेपर्यंत जात नव्हत्या, काही महिलांच्या खात्यामध्ये झिरो बॅलन्स राहायचं. पण ह्या लाडक्या बहीण योजनेमुळं त्या बहिणीच्या खात्यामध्ये बॅलन्स आलं बॅलन्स आलं त्यांना धाडस निर्माण झालं, त्या बँकेपर्यंत जात आहेत आणि बँकेपर्यंत जात आहेत, पण त्यांना एक वेगळाच अभिमान वाटत आहे की माझ्या भावाने पैसे पाठवले, हे माझे पैसे, हे माझं खातं. म्हणजे त्यांना एक सन्मान मिळाला, जाणीव मिळाली आणि आदर मिळून त्यांना एक हिंमत आली. हिंमत ह्या लाडकी बहीण योजनेमुळं त्यांना एक वेगळीच हिंमत आलेली आहे. आणि हिंमत तर आलेली आहे आणि जसे बोलल्याप्रमाणे वेळेवर त्यांच्या पैसे पण पडलेले आहेत आणि प्रत्येक महिन्यामध्ये ह्या लाडक्या बहीण योजनेचे पैसे पडणार आहेत. बाय महिला भगिनींनो, घाबरू नका अजिबात, कारण ही योजना बंदच होणार नाही. ही आपल्यासाठी महिलांसाठी योजना आहे. आणि तुमच्या चेहऱ्यावरचा जे आनंद आहे महिलांचा, खरंच महिलांसाठी जर काही करावंच असं तर ते लाडक्या बहीण योजनेमधून समजलेलं आहे की महिला फक्त पंधराशे रुपये त्यांच्यासाठी जी योजना आहे ती पंधराशे रुपयाची योजना आहे. पण त्या पंधराशे रुपयामध्ये मुख्यमंत्री साहेबाच्या बहिणी किती समाधान आहेत, किती समाधान वाटत आहे त्यांच्या चेहऱ्यावर. आणि एक तारखेला लगे लगे पंधरा ऑगस्टला पैसे पडले. पंधरा ऑगस्टला पैसे पडल्यानंतर असेच पैसे प्रत्येक महिन्याला पडणार आहेत. आणि प्रत्येक महिन्याला पैसे पडल्यानंतर त्या बहिणीची अडचण, त्या बहिणीचं सुखदुःख आणि त्या बहिणीचा काय होणार आहे माहीत आहे? मान सन्मान वाढणार आहे. अहो, आपल्या खात्यामध्ये स्वतःचं खातं राहणं, स्वतः बँकेला जाणं आणि स्वतः पैसे काढणं हा आनंद वेगळाच असतो. आणि वेगळाच आनंद महिलांमध्ये वेगळाच आनंद निर्माण झालेला आहे. महिला एक ठिकाणी बसून बोलून गप्पा मारत आहे की खरंच खूप छान झालं आणि खरंच ही योजना खरंच चांगली आहे. मुख्यमंत्री साहेब, ही योजना खूपच चांगली आहे. प्रत्येक तळागाळातून स समाधानाचं वातावरण ऐकण्यात येत आहे. प्रत्येक तळागाळातली महिला समाधान झालेली आहे आणि प्रत्येक तळागाळातल्या महिलेला असं वाटत आहे की माझं बँकेमध्ये खातं माझं खातं आहे आणि माझ्या खात्यामध्ये रक्कम आहे. किती रक्कम आहे हो? प्रतिमहा दीड हजार रुपये आहे ना रक्कम. ती रक्कम बंद होणार नाही, ती रक्कम अशीच चालू राहणार आहे. असेच प्रतिमहा आपल्याला पंधराशे रुपये मिळणार आहे. त्यामुळं घाबरायचं आहे का? अजिबात घाबरायचं नाही. सगळ्या महिल महिलांनी आपल्या आपल्या अकाउंटमध्ये जे जमा झालेले पैसे आहेत ते उचलून आणायचे आहेत आणि ज्यांचे जमा नाही झाले त्यांनी अजिबात चिंता करायची नाही. आणि ज्यांनी अजून अर्ज केले नाहीत त्यांनी आपल्या गावातल्या अंगणवाडी कार्यकर्तीपर्यंत जवळ जाऊन त्या अर्ज करायचा आहे. अंगणवाडीच्या ताई घरोघर फिरत आहेत हो, घरोघर फिरत आहे, घरोघर विचारपूस चालू आहे. किती काळजी हो, किती काळजी आहे सांगा तुम्ही. आज घरोघर फिरत आहेत की ताई तुमचा अर्ज भरला का, तुम्हाला पैसे आले का, आणि तुमचा अर्ज भरला नसेल तर अर्ज भरा. आणि फ्रीमध्ये त्या अर्ज भरून घेत आहेत. ज्यांचा कोणाचा अजून अर्ज भरला नाही त्यांनी अर्ज भरून घ्या आणि समाधानी जीवन जगा. हॅप्पी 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 जगायचं आहे. आणि आपल्या भावाची भेट ही भाऊ कधी भेट देऊन बंद करत असते का हो? भाऊ आपल्याला दिवाळीला साडी घेतो, राखीला पैसे टाकतो. आपला भाऊ कधी बंद करतो का हो आपली काकणचोळी? नाही. तसेच आपले मुख्यमंत्री साहेब भाऊ आपले कधीच बंद करणार नाहीत ही योजना. त्यामुळं आपण घाबरायचं नाही. नमस्कार.